आज अगदी दहा मिनिटात, मोजून दहा मिनिटातच आपण सुक्या नारळाचे आपण लाडू करूया आणि तेही सुद्धा गूळ घालून. घरी कधी पाहुणे आले आणि काहीतरी गोड असं बनवायचं असेल तर असे असे हे तुम्ही लाडू बनवू शकता. अगदी मऊ लुसलुशीत होतात. यात आपल्याला साखर वापरायची नाही, यात आपल्याला तूप वापरायचं नाही, कुठे मिल्क पावडर मावा काहीही वापरायचं नाही आहे, तरीसुद्धा अगदी मस्त अवघ्या दहा मिनिटात हे लाडू होतात आणि इतके मऊ लुसलुशीत होतात की तोंडात टाकल्या टाकल्या ते विरघळतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर ठेवला एक पॅन आणि घेतला एक ग्लास दूध. तर हे दूध गरम करून थंड करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, हलकंसं गरम करायचं, म्हणजे आपण त्याला बोट लावलं ना की ते हलकंसं आपल्याला हलकंसं गरम लागेल एवढंच काही सेकंदाकरता गरम करायचं, त्यापेक्षा जास्त नाही, खूप गरम करायचं नाही. हलकंसं गरम झालं की गॅस बंद करायची आणि नंतर आपण त्यात घालायचा एक कप गूळ. तर एक कप गूळ घेतला आहे, गु गूळ थोडा कापून घेतला आहे. आता हा गूळ दुधात आपण मिक्स करून घ्यायचा आणि तुम्ही बघू शकता दुधाला गु गुळाचा रंग आलेला आहे. तर हे मिक्स करून घेऊया आपण आणि यावर झाकण ठेवूया एक पाच मिनिटाकरता, म्हणजे गूळ व्यवस्थित मेल्ट होईल. तर इथे मी घेतलं एक मिक्सरचं भांडं आणि त्यात घ्या घ्यायचे आपण काही ड्रायफ्रूट्स. तर अगदी पाच सहा मी काजू घेतलेले आहेत, पाच ते सहा किंवा सात एवढेच, त्यापेक्षा जास्त नाही, खूप आपल्याला ड्रायफ्रूट वापरायचे नाही आहेत. नंतर दोन चमचे मी घेतले मगजबीज, फक्त दोन चमचे, त्यापेक्षा जास्त नाही. तुम्ही बदामसुद्धा वापरू शकता किंवा तिन्ही ड्रायफ्रूटमधून कुठलेही एक वापरलं तरीही चालेल. तर आता हे सुरुवातीला मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊया. हलकंसं फिरवायचं, थोडंसं जाडसर करायचं, खूप नाही, खूप अगदी पावडर करायची नाही. नंतर आपण यात घालायचं सुकं खोबरं. तर दोन दोन कप मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे मी घरात सुकं खोबरं होतं ते मी किसून घेतलं. तुम्ही दुकानातलं रेडीमेड वापरलं तरीही चालेल. तर आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. तर मिक्सर सुरू बंद सुरू बंद करून आपल्याला हे फिरवायचं आहे. अगदी याची आपल्याला पावडर करायची नाही आहे, अगदी रवाळ करायचं, म्हणजे बारीक रवा कसा असतो ना तसं करायचं. रेडीमेड रेडीमेड वापरलं तरीही चालेल. आता गॅसवर मी ठेवला एक पॅन आणि गॅस अगदी कमी ठेवायची, म्हणजे अगदीच कमी. आणि त्यात आपण हे जे आपण आता बारीक केलं सुकं खोबरं आणि थोडंसं ड्रायफ्रूट, हे आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं. यात तूप घालायचं नाही, तूप न घालताच आपल्याला हे भाजून घालाय भाजून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमी ठेवायची आणि हे कंटिन्यू फिरवत राहायचं, कारण खोबरं आहे हे लगेच करपतं, जळतं ते, त्यामुळे अगदी कमी गॅसवर कंटिन्यू फिरवत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. याला मस्त असा रंग येतपर्यंत आपण भाजून घेऊया. तर इथे बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे, सोनेरी रंग आलेला आहे आणि इथपर्यंतच आपल्याला भाजायचं आहे, खूप भाजायचं नाही. एक तीन ते चार मिनिट लागतात, त्यापेक्षा जास्त नाही. आणि कंटिन्यू फिरवत राहायचं, गॅस कमी करायची.
आता आपण दूध बघूया. तर झाकण काढायचं आणि तुम्ही गूळ बघू शकता, अगदी पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. एकदा मिक्स करून घेऊया आणि आता हे दूध आहे ना आपल्याला गाळून घ्यायचं आहे, कारण आपण यात गूळ घातला आहे आणि गुळात थोडासा कचरा असतोच, त्यामुळे हे आपण गाळून घ्यायचं. आणि गाळल्यानंतर आता काय करायचं, गॅस परत सुरू करायचा आणि थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा, गॅस वाढवायचा नाही आणि एका वेळेला पूर्ण दूधसुद्धा आपण यात घालायचं नाही. थोडं थोडं दूध घालायचं, फिरवायचं, परत थोडंसं दूध घालायचं, परत फिरवायचं, असं हे करून पूर्ण दूध आपण यात वापरून घ्यायचं आहे. आणि तीन ते चार मिनिट, कमीत कमी पाच मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गॅस मात्र कमी ठेवायचे. तर इथे मी पूर्ण दूध वापरलेलं आहे, थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि मस्त हे चार ते पाच मिनिट आपण शिजवून घेऊया. तर इथे बघा मस्त असं ड्राय झालेलं आहे आणि रंग बघा किती सुरेख आलेला आहे. एक चार ते पाच मिनिट मस्त मी हे शिजवून घेतलेलं आहे आणि एवढं शिजवायचं, याच्या यापेक्षा जास्त नाही. आणि आता गॅस बंद करायचा आणि हे पूर्ण आपण गार होऊ द्यायचं, अगदी थंड होऊ द्यायचं पूर्णच. आणि यापेक्षा जास्त घट्ट करायचं नाही, एवढं थोडंसं ओलसर ठेवायचं, कारण थंड झाल्यानंतर काय होणार, हे परत घट्ट येईल, त्यामुळे एवढंच करायचं, यापेक्षा जास्त नाही. तर इथे बघा मी पूर्ण गार करून घेतलेला आहे आणि गार झाल्यानंतर मस्त असं घट्ट झालेलं आहे. आता याची आपण बांधून घेऊया लाडू. झटपट होतात अगदी दहा मिनिटात. आणि जर तुम्हाला लाडू न, न नको हवं असेल तर तुम्ही याची मिठाईसुद्धा करू शकता. थोडंसं घ्यायचं हातात आणि हलक्या हाताने लाडू बांधायचे, खूप दाबायचे नाही. खूप दाबून दाबून एरवी आपण कसं करतो लाडू असे दाबून बनवतो, तसे करायचे नाही. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मस्त असा आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत, ज्यांच्या मुखात दात नाही ते सुद्धा अगदी मस्त आवडीने खातील आणि झटपट होतात. फक्त दोन ते तीन साहित्यात होतात आणि बनतातसुद्धा दहा मिनिटात. तर इथे बघा एक लाडू तयार झाला आहे, दुसरा आपण करूया. जर तुम्हाला लाडू नको हवं असतील तर तुम्ही याची मिठाईसुद्धा करू शकता. गरम असतानाच एखाद्या ट्रेमध्ये याला सेट करून ठेवायचं आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवायचं अर्ध्या तासानंतर आणि याच्या मस्त अशा तुम्ही वड्या करून घेऊ शकता. तर इथे दुसरासुद्धा आपला लाडू तयार झालेला आहे आणि असेच आपण सर्व लाडू बनवून घेऊया. यात आपण दूध, फक्त दूध वापरलेलं आहे, यात तूप आपण वापरलेलं नाही आहे, आपण साखर वापरलेली नाही आहे, मिल्क पावडर मावा काहीही वापरला नाही आहे. आणि इथे बघा मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत, दिसायला किती मस्त दिसत आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा.